नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे 3.5 शक्तिपीठांची माहिती. आता 3.5 शक्तिपीठ म्हणजे नेमकं काय, तर संपूर्ण भारतामध्ये धरून 52 शक्तिपीठ आहेत आणि त्या 52 शक्तिपीठ अंबा मातेची आहेत, भगवतीची आहेत. त्या 52 शक्तिपीठामध्ये असलेले 3.5 शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. आता महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला, आपण म्हणतो 3.5 शक्तिपीठ, तर ते नेमके कोणते? तर पहिलं शक्तिपीठ आहे तुळजापूरचं, तुळजाभवानी मातेचं, ते पूर्ण शक्तिपीठ आहे. दुसरं शक्तिपीठ आहे तर ते कोणतं, तर आपल्या असणाऱ्या कोल्हापूरच्या मातेचं, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं. तिसरं शक्तिपीठ आहे माहूरगडच्या रेणुका मातेचं. आणि एक अर्ध शक्तिपीठ आहे पहा, त्याला आपण वणीची देवी असं म्हणतो, सप्तशृंगी माता, श्री क्षेत्र <clears throat> Wani, Nashik कळडी. आणि त्या या 3.5 शक्तिपीठामध्ये आपण आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपण भगवतीची आराधना करतो. आता या 3.5 शक्तिपीठाचे अनेक असणारे उपपीठ आहेत, ते बहुतेक सर्व आहेत, ते काय आपल्याला ज्ञात नाहीत, आपण ते सांगत नाहीत. जेवढे ज्ञात आहे आपण सांगूया. आता मोहटा देवी असेल, चोंढाळा असेल, असे अनेक शक्तिपीठ आहेत. आणि भगवतीची प्रार्थना, भगवतीची आराधना. आता नवरात्र दोन येतात बघा, एक असणारी वासंतिक नवरात्र, एक शारदीय नवरात्र. आता जी येते हिवाळ्यामध्ये आपण तिला म्हणतो कोणती, म्हणजे ही शारदीय नवरात्र. आणि वासंतिक नवरात्र ते चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडव्याच्या वेळेस तिला आपण म्हणतो वासंतिक नवरात्र आणि ही शारदीय नवरात्र. अशा मोठ्या नवरात्रीचे महत्त्व आहे. तर खास करून महाराष्ट्रामध्ये शारदीय नवरात्र हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. प्रत्येकाच्या घरी घटस्थापना केली जाते. परंतु याच्यामध्ये एक नेमकं एक विद्रोह फॅड आला आहे बघा. नवरात्रीच्या काळामध्ये लोक काय करतात, गरबा खेळतात. तर तो गरबा न खेळता, तो गुजरात करून महाराष्ट्रामध्ये आलेला गरबा आहे, तो गरबा न खेळता आपल्या भगवतीची दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं महत्त्वाचं आहे, एवढेच तुम्हाला विनंती आहे. त्या गरब्याचे कसे प्रकार होतात, त्याच्यामध्ये काय प्रकार घडतात हे तुम्हाला मी सांगत नाही, सर्वांना ज्ञात आहे. तो कोणी खेळू नये ही विनंती आहे.